नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज मला मसाला तयार करायचा होता, तर त्यासाठी खडे मसाले हे एका ताटात मी काढून घेतलेत प्रमाणशीर. थोडे मसाले हे जास्तीचे आणलेले होते, तर ते सुद्धा निवडून आणि प्रमाणशीर घेऊन एका ताटात सगळे व्यवस्थित काढून ठेवले. आणि म्हटलं ज्यावेळेस आपण मसाला तयार करू म्हणजे पुढच्या एक दोन दिवसात, तर त्यावेळेस मग हे भाजून आपण ठेवूया. तर ह्यावेळेस मी वेगळ्या पद्धतीचा मसाला करणार होती. कुटणीवर तसा मला मसाला हा बनवायचा होता, पण आमच्याकडे मला कुटणी काही भेटली नाही, म्हणून मग मी घरीच हा मसाला जो आहे तो तयार करणार होती मिक्सरवर. बघा, प्रमाणशीर सगळ्या वस्तू ज्या आहेत खडे मसाल्याच्या त्या काढून घेतल्यात. खडे मसाले आपण काढलेत की त्यांचा वास हा अगदी घरभर दरवळतो. आणि सर्व मसाले मी काढून घेतलेत. आणि एक म्हणजे मला आज जाड चटणीसुद्धा कुटायची होती, तर ह्यावेळेस मिक्सरमध्ये जाड चटणी न बनवता मी खलबत्त्याचा वापर करून कुटून चटणी बनवणार होती. तर खलबत्त्यात अशा प्रकारे कुटून जर चटणी बनवली तर तिचा स्वाद हा खूप छान असतो असं म्हणतात. म्हणून मग यावेळेस म्हटलं चला मिक्सरवर न करता आपण खलबत्त्यात कुटून ही चटणी तयार करून घेऊया. तर जवसाची चटणी मी करते, मीठ घातलं आणि जवस, तिळाची चटणीसुद्धा मला बनवायची होती, तर तीसुद्धा मी बनवणार आहे. आलसीची
भारी लागतं ते ब्राऊन ब्राऊन काय असतं ते.
आलसी म्हणतात तिला, आलसी
व्हिडिओ म्हणजे ना ते
नाही रे, आलसी असते ना बघ, ही अशी आलसी, तिची चटणी बनवते. ही असते ना ही, हे बघ ही.
हा
आता हिची तिळीची पण बनवेल, लसण आणि तिळीची.
लसण आणि तिळीची बी म्हणू का?
मग
भारी लागते ती खायला. मम्मी परत आलो की मला फोन द्यायचा.
कुठे चालला तू?
असं फिरतोय,
नको आता जाऊ नको बरं का,
जात नाही, फिरतोय.
नाही जाऊ नको इकडे, इथं घरी ये.
नाही, नंतर मला फोन देतो.
चटणी कुटत असताना ते छोटे पार्टिकल आपल्या नाकातोंडात जातात आणि मग आपल्याला शिंका येतात आणि कोणाला कोणाला तर चटणीची ॲलर्जीसुद्धा असते आणि शिंकासारख्या येत असतात. तर मी सुद्धा पहिल्यांदाच ही चटणी अशी खलबत्त्यात कुटून बनवत होती, म्हणून मग मलासुद्धा सारख्या शिंका येत होत्यात.
घरात बसून काही नाही करत मी.
त्यासाठी मी तोंडाला अशा पद्धतीनं रुमाल बांधून घेतला आणि समोरच्या आमचा जो ओटा आहे त्यावर मी गेली, कारण फरशीसुद्धा खाली असं वाटत होतं की कुठल्याने हा जो खलबत्ता आणि मुसळ आहे ती जरा वजनदार आहे आणि मग आपण सारखा त्याच्यावर असं ह्या मुसळने मार दिला तर मग ते खालची फरशीसुद्धा खराब होऊ शकते. मग यासाठी मी समोरचा आमचा ओटा आहे त्या सगळ्या तिथं गेली आणि चटणीसुद्धा बघा कुठून तयार झालेली होती. तर आता जवसाची चटणी कुठून तयार झालेली आहे आणि आता बनवायची आहे ती तिळाची चटणी. लसण घातलेत आणि तीळ जी आहे तीही भाजून घेतलेली आहे. भाजलेली तीळ थंड झाली आणि मग त्यानंतर तिळाची मीठ घातलं. हे जाळमीठ मी घेतलेलं आहे मुद्दामच, कारण जाळमीठची सुद्धा चव ही वेगळी लागते.
एवढा
जे आपण साधं मीठ जेवणात वापरतो बारीक, त्याची चव वेगळी असते आणि जाळमीठ वापरल्यानंतर त्याची चव ही वेगळी लागते. तर जाळमीठ वापरलं आणि तीळ, आणि आता कुटून घेणार आणि हिचीसुद्धा बरणी भरून ठेवणार. पावसाळ्याच्या आधी आपण जर अशा प्रकारच्या चटण्या या बनवून बरण्या भरून ठेवल्यात तर मग ताटात आपल्याला हव्या त्या वेळेला वाढता येतात आणि जेवणाची लज्जत ही वाढवता येते. आपल्याला एखाद्या वेळेला जर भाजी आवडत नसेल तर अशा प्रकारच्या चटण्या ह्या गरमागरम भाकरीवर घेतली किंवा पोळीसोबत जरी खाल्ली आणि वरून तेलाची धार सोडली की आपला जेवणाचा फक्कड असा बेत तयार असतो.
बरफ वाटतो तो.